श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या नवीन वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे, तसेच या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणता रंग हा वर्ज्य आहे, कारण की मकर संक्रांत ही काळ्या रंगावरती बसून आलेली आहे, त्यामुळे काळ्या रंगाची साडी घालावी की नाही घालावी, कारण की भरपूर वेळा जेव्हा पण मकर संक्रांत असते तेव्हा आपण काळ्या रंगाचेच वस्त्र हे परिधान करत असतो. जेव्हा लहान बाळाचे पहिले बोरन्हाण असते तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र त्याला परिधान करत असतो. मग यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे का, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्या, हे सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात मकर संक्रांत एक प्रमुख पर्व आहे. मकर संक्रांतीनेच ऋतू परिवर्तन देखील होते. शरद ऋतू क्षीण होतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. याच्या फलस्वरूप दिवस मोठे होतात आणि रात्र छोटी होत जाते. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतांच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाच्या घरी जातात, कारण शनी मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेले आहे. एक अन्य कथेच्या अनुसार असुरांवर भगवान विष्णूचे विजय म्हणून ही मकर संक्रांत साजरी केली जाते. असे सांगितले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा संहार करून त्यांचे शिर कापून मंदरा पर्वतावर गाडले होते. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या विजयावर मकर संक्रांत पर्व साजरा केला जाऊ लागला. तर या वर्षीची मकर संक्रांत कधी आहे? दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारीला साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभ मुहूर्त देखील आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सात वाजून पंधरा मिनिटे ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आणि मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सात वाजून पंधरा मिनिटे ते नऊ वाजून सहा मिनिटे आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप यांचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष देखील दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपाही आपल्याला प्राप्त होत असते. प्रत्येक मकर संक्रांतीला आपण काळ्या रंगाचे वस्त्र, साडी ही परिधान करत असतो, पण या मकर संक्रांतीला आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही, कारण की मकर संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहे.
मकर संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र आपण मकर संक्रांतीच्या दिवशी घालत नाही. मागच्या वर्षी मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते, म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील मागच्या संक्रांतीला घातले नव्हते. आता या संक्रांतीला आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही, काळ्या रंगाची साडी देखील घालायची नाही. मग आता कोणत्या रंगाची साडी घालायची, तर आपण हिरव्या रंगाची साडी या मकर संक्रांतीला घालायची आहे. तसेच यामध्ये आणखीन काही शुभ रंग आहे, त्या रंगांच्या देखील तुम्ही साड्या घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. विद्यार्थ्यांसाठी हा सर्वोत्तम रंग आहे. हिरवा रंग हा कर्करोग, ताप तसेच कंबरदुखी दूर करतो. अल्सर तसेच गुप्तरोगांवरील उपचारांतही हा रंग लाभदायक आहे. मुलींचा जेव्हा साखरपुडा असतो तेव्हा साखरपुड्याच्या दिवशी देखील हिरव्या रंगाची साडी ही परिधान करत असतात. मग आपण या मकर संक्रांतीला देखील हिरव्या रंगाची साडी आणि हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. तुमची जर छोटी मुले असतील, त्यांचं बोरन्हाण घालायचं असेल तर त्यांना देखील तुम्ही हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तसेच दुसरा रंग म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालतात. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. त्यामुळे तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर देखील अधिक दिसून येतो. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे नारंगी रंग. नारंगी रंगाचे देखील तुम्ही वस्त्र हे परिधान करू शकता. भगवा रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, राम, कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. सनातन धर्मात भगवे रंग त्या मुनी आणि संन्यासींनी घातला आहे जे मुमुक्षू बनून मोक्ष मार्गावर चालण्याचा निर्धार करतात. असे संन्यासी स्वतःच आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे पिंडदान करून सर्व प्रकारच्या आसक्तींचा त्याग करून आश्रमात राहतात. केशरी वस्त्रांना संयम, दृढ निश्चय आणि आत्मनियंत्रण याचे प्रतीक मानले जाते. म्हणून तुम्ही नारंगी रंगाचे वस्त्र हे देखील परिधान करू शकता. त्यानंतर चौथा रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. जांभळ्या रंगामध्ये निळ्या व लाल रंगाचे मिश्रण आहे. म्हणून निळ्या रंगाची स्निग्धता, खोलसर विचारसरणी आणि लाल रंगाचे क्रांतीचे विचार ही या रंगाच्या भव्यतेचे प्रतीक आहे. या रंगाला राजश्री रंग असेही संबोधतात. हा रंग गूढता, स्वामित्व, कल्पनाशक्ती आणि नेतृत्वाचे प्रतीक असून सत्य, प्रेम, छाया, राजवैभव यांचे वेगळे नाते देखील जोपासतो. त्यामुळे आपण या जांभळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकतो.
तर आपण या चार रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. मग अगदी छोट्या मुलांनी देखील काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही आणि स्त्रिया आणि पुरुषांनी देखील काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. भरपूर स्त्रिया मकर संक्रांतीच्या वेळेस बांगड्या देखील भरतात आणि आपली ती रूढी परंपरा आहे, त्यामुळे बांगड्या भरायलाच पाहिजे. तर बांगडी हा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. मग आपण या मकर संक्रांतीच्या वेळेस कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायला पाहिजे? सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाहीत, त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतो. लवकर थकवा येऊन गंभीर आजार होत असल्याचेही समोर येत आहे. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खान पान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचे. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो, म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. आत्ताच्या परिस्थितीत बहुतांश महिलांच्या हातात बांगड्या या नसतात. ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा देखील राहते. अशा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे आपण बांगड्या या आवर्जून घालाव्या. तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या या घालायच्या आहे आणि त्या पण काचेच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहे. कुठल्याही मोत्याच्या किंवा दुसऱ्या रंगाच्या बांगड्या आपण बिलकुलही घालायच्या नाही. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या देखील चुकूनही घालायच्या नाही. भरपूर वेळा आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये मॅचिंग मॅचिंगच्या बांगड्या देखील घालत असतो. तर आपण अशा मॅचिंगच्या बांगड्या न घालता हिरव्या रंगाच्याच बांगड्या या मकर संक्रांतीला घालायच्या आहे. नंतर तुम्ही दुसऱ्या मॅचिंगच्या बांगड्या घातल्या दुसऱ्या साड्यांवर तरी पण चालतील. फक्त मकर संक्रांतीचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला काळ्या रंगाच्या बांगड्या तसेच काळ्या रंगाचे वस्त्र हे देखील परिधान करायचे नाही. मग तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाचे वस्त्र हे देखील परिधान करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने देखील खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतो. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना देखील जरूर दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्लँकेट दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना तुम्ही काळे ब्लँकेट प्रत्येक वेळेस दान करतात. पण यावेळेस आपल्याला काळ्या रंगाचे ब्लँकेट हे दान करायचे नाही, तर तुम्ही दुसऱ्या रंगाचे ब्लँकेट दान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.